नमस्कार, आपण पाहताय Maharshi Digital News. मतदान होऊन सात दिवस पूर्ण झालेत आणि उत्सुकता आहे ते निकालाचे, परंतु मतपेट्या किंवा ई व्ही एम मशीन ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत त्याच्या सुरक्षेविषयी चर्चा सध्या अकलूजमध्ये पाहायला मिळतात. या संदर्भात आपण अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं ई व्ही एम मशीनची सुरक्षा कशा पद्धतीने करण्यात येत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
मतदान मतदान होऊन आठ दिवस झाले, स्ट्रॉंग रूमला ठेवण्यात आलेले आहेत, ते नेमक्या कुठं ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्याची सुरक्षा कशा पद्धतीने करण्यात येत आहे?
नगर परिषद निवडणूक सा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर निवडणूक आयोगाच्या अगोदरच्या सूचनेनुसार तीन तारखेला निकाल लागणार होता, परंतु निवडणूक आयोगाच्या सुधारित सूचनेनुसार तो निकाल आपला एकवीस तारखेला पुढे गेलेला आहे. त्या अनुषंगाने आपण स्ट्रॉंग रूम जे आहे, म्हणजे मतपेट्या न मतदानानंतर ठेवायचे असतात, ते क्रीडा संकुल येथे आपल्या इथं स्ट्रॉंग रूम बनवलेली आहे. त्या स्ट्रॉंग रूममध्ये आपण ते मतपेट्या म्हणजे मशीन्स आपण ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी जवळपास आपले एकोणतीस सी सी टी व्ही कॅमेरे बिल्डिंगच्या चारू बाजूने आणि सी सी टी व्ही आपल्या स्ट्रॉंग रूममध्ये स्ट्रॉंग रूममध्ये पाच असे एकूण एकोणतीस कॅमेऱ्यांच्या निगराणीखाली आपण सर्व प्रक्रिया तिथली चालू आहे. त्याचबरोबर S two tier security force तिथं लागलेली आहे. त्यामुळे आतमध्ये स्ट्रॉंग रूमच्या जवळ एस आर पी एफचे बारा कमांडोज आहेत. त्यानंतर बाहेर बाहेरच्या ह्याच्यामध्ये गेटपासून ते आत स्ट्रॉंग रूममध्ये जाईपर्यंत दोन ठिकाणी सिक्युरिटी आहे. ते इथल्या डिपा पोलीस डिपार्टमेंटमार्फत ते पोलीस पोलीस बंदोबस्त त्यांनी तैनात केला आहे आणि तिथं सशस्त्र पोलीस बंदोबस्त असल्याकारणाने सुरक्षा व्यवस्थेची पूर्ण जो आपण काळजी घेतलेली आहे.
दुसरं असं की अशी एक चर्चा ऐकायला मिळते की जर जरी हे संरक्षण सुरक्षा कवच असेल तरी ते मशीन हॅक होऊ शकते किंवा विविध माध्यमातून त्यात छेडछाड होऊ शकते. हा होऊ शकतं का असं काय?
नाही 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 जे मशीन्स आहेत, जे ई व्ही एम मशीन्स आहेत, ते त्याला कुठल्याही प्रकारचं कनेक्शन नाही. ते वायफाय कनेक्टेड नसतं, ब्लूटूथ कनेक्टेड नसतं, त्याला कुठल्याही प्रकारची रेंज नसते. त्यामुळे ते कुठल्याही प्रकारे हॅक होण्याची शक्यता अजिबात नाही आहे.
म्हणजे एकंदरीत ज्या मतदान झालेलं आहे ते सुरक्षित आहे हे अकलूजकरांनी निर्धास्त राहावं.
नक्की नक्की जे मतदान प्रक्रिया पार पडली आहे, ज्या मशीन्समध्ये मतदान झालेलं आहे ते एकदम सुरक्षित आहे. जे लोकांनी मतदान टाकले तेच मतदान त्यामध्ये राहणार आहे. ते तिथं कुठल्याही प्रकारची छेडछाड होण्याची शक्यता ती मात्र सुद्धा नाही आहे.
दुसरं असं सर, मतदाना दिवशी जे काय प्रकार घडला होता मशीन फोडण्याचा, त्याचं काय झालं याबाबत एक उत्सुकता आहे. ते नेमकं काय कारवाई करण्यात आली त्या?
नाही, त्याच्यावरती डिपार्टमेंटमार्फत आणि तिथल्या पोलिंग ऑफिसर, पोलिंग पार्टी ज्या होत्या, केंद्राध्यक्ष आणि झेडओ वगैरे ह्यांच्यामार्फत त्याच्यावरती योग्य ती गुन्हे गुन्हा नोंद झालेला आहे. कायदेशीर कारवाई पार पार पडलेली आहे त्याच्यावरती.
काय कारवाई नेमकी कशा पद्धतीची कारवाई होऊ शकते त्याच्यावर किंवा झाली करण्यात आलेली आहे?
एफ आय आर नोंद झालेलं आहे. शासकीय मालमत्तेचं नुकसान आणि का ह्याच्यामध्ये आपल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये व्यत्यय ह्या कलमांखाली गुन्हा नोंद झालेला आहे.
आता उत्सुकता आहे ती मतमोजणीची, ते कशा प्रकारे नियोजन असणार आहे आपलं, त्याच्याबाबत सुरक्षा कशी असणार आहे आणि मतमोजणीचं नियोजन ॲक्च्युली कसं असणार आहे?
येस. हां, मतमोजणी आपली एकवीस तारखेला सकाळी दहा वाजता वाजता सुरू होईल आणि आपण पहिल्यांदा एक ते सात प्रभाग घेण्या घेणार आहोत. त्यानंतर आठ ते तेरा प्रभाग घेणार आहोत. पहिल्या आणि सरासरी प्रत्येक प्रभागामध्ये जवळपास तीन बूथ आहेत. पहिल्या वेळी आणि प्रभाग क्रमांक चारसाठी फक्त चार बूथ असल्याकारण तिथे चार फेऱ्या होतील. बाकी सरासरी तीन फेऱ्यांमध्ये प्रत्येक प्रभागाचा निकाल लागून जाईल.
साधारणपणे किती अवधी लागेल ह्या सगळं प्रक्रिया पूर्ण व्हायला?
अंदाजे निकाल पूर्ण लागण्यासाठी दीड दोन ते अडीच तासामध्ये पूर्ण नगरपालिकेचा निकाल लागून जाईल. दहा वाजल्यापासून साडेबारा एकपर्यंत निकाल पूर्ण लागून जाईल.
आपल्या माध्यमातून सगळी तयारी पूर्ण झालेली आहे या बाबतीत?
मतमोजणीची प्रक्रिया आपल्या आमच्यामार्फत पूर्ण प पार पडलेली आहे, पूर्ण तयार झालेली आहे.
तर आपण पाहिलं, मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन पाटील यांनी सांगितलं की अकलूजकरांची मतं ही सुरक्षित आहेत, त्याबाबत कोणतीही छेडछाड होणार नाही. तिथं सुरक्षा यंत्रणा तगडी लावण्यात आलेली आहे. शिवाय मतमोजणीची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात म्हणजेच पूर्ण करण्यात आलेली आहे. एकवीस तारखेला दीड ते दोन तासात अकलूजकरांना त्यांचा निकाल पाहावयास मिळेल. महर्षी डिजिटल न्यूजसाठी सागर खरात, अकलूज.